सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
बीजेपी सरकारनं आम आदमी पार्टी संपवण्यासाठी जे जे करता येईल ते सगळे प्रयत्न केले. कोणत्याही के कसलाही ज्याला काही बेस नव्हता, हवेतनं काहीतरी बनवलं, एक साक्षीदार बनवला, त्यांचाच साक्षीदार त्याच्याच तोंडातनं वधून घेतलं आणि अरविंद केजरीवाल कसे अडकवतील, आम आदमी पार्टीचे सर्वोच्च पाच सर्वोच्च पाच नेते एकाच वेळेस जेलमध्ये टाकलं. आम आदमी पार्टी सोडून दुसरी कोणतीही पार्टी असती तर ती पार्टी संपली असती मित्रांनो, पण आम आदमी पार्टी संपली नाही. कशामुळे संपली नाही तर इथे बसलेलं तुम्ही आम्ही जे लोक आहोत ती म्हणजे आम आदमी पार्टी आहे. अरविंद केजरीवालांना व्यक्ती म्हणून ते जेलमध्ये भाजप टाकू शकतो, पण त्या विचारांना कोणी कैद करू शकत नाही आणि तो विचार या सभागृहामध्ये आहे. आणि म्हणून आपल्यासाठी फार महत्वाचं होतं ही हुकुमशाही प्रवृत्ती कुठेतरी गाडणं, त्याला आवर घालणं ही काळाची गरज होती. आणि म्हणून त्यावेळेस भाजपच्या विरोधात म्हणून हुकुमशाहीला लगाम घालण्यासाठी म्हणून आपण त्यावेळेस इलेक्शन मध्ये आपण ती भूमिका घेतली. पार्टीच्या महत्वाकांक्षा, उमेदवारांच्या महत्वाकांक्षा, कुणाच्या वैयक्तिक महत्वाकांक्षा याला महत्व नाही देता देशाच्या हिताचा आपण विचार केला आणि ती भूमिका घेतली. परंतु विधानसभा असतील, येणाऱ्या सगळ्या पुढच्या निवडणुका असतील, त्यामध्ये मात्र तीच भूमिका असेल असं नाही. कारण आपलं साध्य काय, आपण काय आमदार होणं, खासदार होणं याच्यासाठी निवडणुका करत नाही. आपलं आपल्याला मिळवायचं काय तर जे छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये उभं केलं ते आम आदमी पार्टीचं सर्वसामान्यांचं राज्य या महाराष्ट्रामध्ये आणणं हे आपलं साध्य आहे आणि ते मिळवण्यासाठी म्हणून आपल्याला सत्ता पाहिजे आणि म्हणून आपण निवडणुकीला सामोरे जातो. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतील, प्रत्येक गोष्ट कोल्हापूर पॅटर्न म्हणून सुद्धा एक आम आदमी पार्टीमध्ये एक पॅटर्न सेट होत आहे की काम कसं करावं, तडीस कसं न्यावं. प्रश्न उचलले जातात, पण कोल्हापूर पॅटर्नची एक खासियत आहे की ते प्रश्न तडीला लावतात आणि त्यावर सोल्युशन काढतात. आणि हे संदीपजींनी एक आदर्श सेट केलेला आहे. आणि अशा कोल्हापूरच्या पॅटर्नमध्ये राज्याचा कार्यकारी अध्यक्ष म्हणून मी तुम्हाला शब्द देतो की कोल्हापूरच्या तुमची जी मागणी आहे त्याच्यापेक्षा जास्त दहा पटीने तीव्रतेने ती मागणी पूर्ण कशी होईल याच्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार, आम्ही तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो.
शेवटी निवडणुका असतात, त्या निवडणुका लढवणं हेच तर पॉलिटिकल पार्टीचं काम आहे आणि आपल्या पार्टीची सुद्धा ती भूमिका आहे. फक्त आम आदमी पार्टी ही काय प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही बाकीच्या पक्षांसारखी वैयक्तिक कुणाची, बरोबर? त्यामुळे मला जे अधिकार आहेत त्या अधिकारापुरतं मी बोलू शकतो आणि जे आपली प्रोसिजर आहे त्याच्यानुसार ती घोषणा होईलच. परंतु राज्याचा कार्यकारी अध्यक्ष म्हणून जी माझ्यावर जबाबदारी आहे आणि आज या ठिकाणी मी जे बघतोय, आज दुपारी एक दोन तास झाले आधी आलो होतो गेस्ट हाऊसला, वेगवेगळ्या पक्षाचे लोक होते, आढावा बैठका होत्या, पण मला खूप अभिमान वाटला की मोठमोठ्या प्रस्थापित पक्षांच्या सुद्धा आढावा बैठकांना जी गर्दी नाही ती आज या ठिकाणी आम आदमी पार्टीची गर्दी आहे. आणि गर्दी पण कशी, नुसती गर्दी नाही, दर्दी गर्दी आहे की आपला पैलवान शक्तीने दादू पैलवान आहे, परंतु आपण मात्र स्वतःला कमी समजायचं नाही. कारण सर्वसामान्य माणसाची जी ताकद आहे, आम आदमीची पार्टीची जी ताकद आहे, राजकारणाच्या आखाड्यात सांगतोय, हा बिझनेसमध्ये तुम्ही म्हणाल आर्थिक एखादा खूप काही तुम्हाला कार्यक्रम करायचा त्यामध्ये म्हणाल कदाचित कमी पडू शकतो, पण निवडणुकीच्या वातावरणामध्ये आम आदमी पार्टी सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य कार्यकर्ता कधीही कमी पडत नाही, याचं उत्तम उदाहरण दिल्ली आणि पंजाबमध्ये बघितलं असेल. आणि तोच पॅटर्न आपण कोल्हापूरमध्ये काय महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला राबवायचा आहे. त्यामुळे सगळ्यात प्रथम मी तुम्हाला विनंती करतो की हे डोक्यातनं काढून टाका की आपली ताकद नाही. आज तुम्हाला सांगतो की या कोल्हापूरमध्ये पण शंभर टक्के सगळ्या प्रस्थापितांच्या मनामध्ये धडकी असणार आहे की आम आदमी पार्टीचे कोणी उभे नको राहायला. शंभर टक्के असणार, जेवढं आपल्याला वाटत नाही हे शंभर टक्के त्यांच्या डोक्यामध्ये असणार. त्यामुळे कोणीही कमी समजू नका. पण माझी तुम्हाला विनंती, जशी तुम्ही माझ्याकडनं अपेक्षा व्यक्त केली की तुम्ही हे प्रयत्न करा, आम्हाला उमेदवारी करायला भेटली पाहिजे, माझी तुमच्याकडनं एक अपेक्षा आहे, ती जबाबदारी तुम्ही घ्या की कमी समजू नका. येणाऱ्या काळामध्ये अगदी इथनं ज्यावेळेस आपण बाहेर पडू त्यावेळेस ही लढाई आपल्याला करायची आणि ही लढाई आपल्याला जिंकायची ह्या उद्देशाने म्हणून इथनं या हॉलमधनं बाहेर पडायची. मगाशी बोलताना दादा तुम्ही उल्लेख केला की महाविकास आघाडीकडे आपण काही मागू मागू किंवा ते काय देतील, त्यावर मी असं म्हणेल की आपल्याला ही मानसिक तुमचा मुद्दा बरोबर आहे, याच्या पलीकडे आपल्याला विचार करावा लागेल की हे देणारे महाविकास आघाडीवाले कोण. मी नेहमी म्हणतो महाराष्ट्राचा सातबारा काय या घराण्याकडे कोणी गहाण ठेवलेलं नाही. आपले मागणी करायची आई महालक्ष्मीकडे आणि जनतेच्या मतदारांमध्ये येणारे ते आहेत आणि आपली भूमिका आपल्याला त्यांच्यापर्यंत सांगावं लागेल. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या पार्टीकडे जा, त्या पार्टीकडे जा यावर लक्ष न देता आपल्याला जायचंय मतदारांमध्ये, आपली भूमिका समजून सांगायची.